राज्यात 21 मार्च ते 4 एप्रिल दरम्यान SSLC परीक्षा आयोजित करण्यात येणार असून जिल्ह्यात या परीक्षांचे सुरळीत आयोजन करण्यासाठी नियुक्त अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपल्या जबाबदाऱ्या काटेकोरपणे पार पाडाव्यात, असे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी सांगितले. जिल्हा पंचायत सभागृहात आयोजित 2025 सालातील SSLC परीक्षा 1 संदर्भातील पूर्वतयारी बैठकीत ते बोलत होते. जिल्ह्यातील परीक्षा केंद्रांची माहिती देताना त्यांनी सांगितले की बेळगावमध्ये 518 आणि चिकोडीमध्ये 601 अशा एकूण 1119 माध्यमिक शाळा आहेत. परीक्षेसाठी 227 केंद्रे निश्चित करण्यात आली असून यामध्ये बेळगावमधील 34,863 आणि चिक्कोडीमधील 46,539 असे एकूण 81,402 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. परीक्षांचे सुचारू आयोजन होण्यासाठी नियुक्त अधिकाऱ्यांनी परीक्षा मार्गदर्शक तत्वांचे काटेकोर पालन करावे. प्रत्येक परीक्षा कक्षात CCTV कॅमेऱ्यांची सतत देखरेख ठेवावी आणि संपूर्ण परीक्षेच्या काळात कोणत्याही अनुचित प्रकाराला थारा मिळू नये यासाठी दक्ष राहावे, असे आवाहन केले.
ಅಲರ್ಟ್ ಆಗಿ ಇಟ್ಕೋಬೇಕು. ಫಸ್ಟ್ ಏಡ್ ಮೆಡಿಸಿನ್ DH ಅವರು ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಫಸ್ಟ್ ಏಡ್ ಮೆಡಿಸಿನ್ ಇರ್ಬೋದು, basic treatment for vomiting, headache, nausea ಈ ತರದ್ದು ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ನಾವು ಅಟೆಂಡ್ ಆಗಬೇಕು. ಮತ್ತೆ ಸಲೈನ್ ಸಪ್ಲೈ ನಾವು ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ PHC ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಇಟ್ಕೋಬೇಕು. If there is any problem to any child, ಅದನ್ನು ನಾವು ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಅಟೆಂಡ್ ಮಾಡಬೇಕು. ಹೆಸ್ಕಾಂ ಇಲ್ಲಿ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಇಂಜಿನಿಯರ್ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ನನಗೆ ಓಪನಿಂಗ್ ಭಾಷಣ, ತಾವು ಇಲ್ಲಿದ್ದೀರಿ. ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಒಟ್ಟು ಸೆಂಟರ್ಗಳ ಪೈಕಿ, ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ, ಸುಮಾರು 6 ಸೆಂಟರ್ಗಳಲ್ಲಿ ಇಂಟರಪ್ಷನ್ಸ್ ಆಗಿದ್ದಾವೆ ಅಂತ ನಮಗೆ ಸುದ್ದಿ ಬಂದಿದೆ. ಆ ತರ ಆಗ್ಬಾರ್ದು. ತಮ್ಮ ಮುಖಾಂತರ ನಾನು ಚೀಫ್ ಅವರಿಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಸೆಂಟರ್ಸ್ ಇದ್ದಾವೆ ಅಲ್ಲಿ ಪವರ್ ಮ್ಯಾನ್ಗೆ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಹೇಳಬೇಕು. ಅಲ್ಲಿ ಲೈನ್ ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ಇದೇ ವಾರದಲ್ಲಿ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು. ಅಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಶೆಡ್ಯೂಲ್ಡ್ ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ಆಕ್ಟಿವಿಟಿ ತಗೋಬಾರ್ದು. ಈ 3 ಪಾಯಿಂಟ್ಸ್ ಮೇಲೆ ತಾವು ಗಮನಹರಿಸಿ. DC ಆಗಿ ನಾನು, ನನ್ನ ಜೊತೆ ನನ್ನ ADC ರವರು, ಎಲ್ಲ ACಗಳು, ತಹಶೀಲ್ದಾರ್ಗಳು, ತಾವೆಲ್ಲರೂ ರೌಂಡ್ಸ್ ಮೇಲೆ ಹೋಗ್ಬೇಕು. ಎಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ತಮಗೆ law and order disturbance report ಆಗಿದೆ ಅಂದ್ರೆ ತಕ್ಷಣವೇ ರೆವಿನ್ಯೂ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್, ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಜೊತೆ ಕೋಆರ್ಡಿನೇಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಸ್ಪಂದಿಸಬೇಕು.
ಈ ವರ್ಷ SSLC ಪರೀಕ್ಷೆ ಸುಗಮವಾಗಿ ಆಗಲಿ.
Sir, one submission.
परीक्षेचे व्यवस्थापन योग्य प्रकारे पार पाडावे आणि विद्यार्थ्यांना भयमुक्त वातावरण मिळावे यासाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वय साधून काम करावे, असे जिल्हा पंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे यांनी स्पष्ट केले. या बैठकीस नगर पोलीस आयुक्त याडा मार्टिन, DDPI Lilavati Hiremath, Chikkodi DDPI Sitaramu, सहसंचालक सक्रेप्पगौड बिरादार, डायट प्राचार्य बसवराज नलतवाड, आरोग्य व कुटुंब कल्याण अधिकारी ईश्वर गडात तसेच विविध विभागांचे शिक्षणाधिकारी उपस्थित होते. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.